नमस्कार, तुमच्या लाडक्या मराठी चॅनल गाथा महामध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळी हा फक्त दिव्यांचा सण नाही, तर कमाईची मोठी संधी घेऊन येणारा सण आहे. अनेक लोक या 4 दिवसात घरातून व्यवसाय सुरू करून खूप चांगले पैसे कमवतात. तुम्ही नोकरी करत असाल किंवा गृहिणी असाल, कमीत कमी 5,000 रुपये गुंतवणुकीत किंवा अगदी शून्य गुंतवणुकीतून घरातून सुरू करता येतील असे 5 जबरदस्त आणि फायदेशीर दिवाळी बिझनेस आयडियाज मी आज तुम्हाला देणार आहे. या आयडियाज यशस्वी होण्यासाठी तुम्हाला कोणते मार्केटिंग करावे लागणार नाही, याचीही संपूर्ण माहिती मी देणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक आयडियासोबत मी तुम्हाला एक खास प्रश्न विचारणार आहे, ज्याचं उत्तर देऊन तुम्ही या व्यवसायांवर तुमचा दृष्टिकोन स्पष्ट करू शकता. चला तर मग वेळ न घालवता थेट आपल्या पहिल्या बिझनेस आयडियाकडे वळूया. तत्पूर्वी तुम्हाला कोणत्या प्रकारचा व्यवसाय सर्वात जास्त आवडतो? उत्पादन म्हणजेच प्रोडक्ट बेस की सेवा म्हणजेच सर्व्हिस बेस? तुमचं मत लगेच कमेंट करा. नंबर 1, घरगुती पारंपरिक फराळ सेवा म्हणजेच होममेड फराळ सर्व्हिस. दिवाळी म्हटलं की पहिला प्रश्न असतो तो म्हणजे फराळ. आजही लोकांना बाजारात मिळणाऱ्या भेसळयुक्त पदार्थांपेक्षा आईच्या हातची चव आणि शुद्धता असलेले घरगुती फराळ जास्त आवडतात. तुम्ही चकली, शंकरपाळी, करंजी, लाडू यांसारखे पदार्थ मोठ्या प्रमाणावर बनवून विकू शकता. याच्यासाठी गुंतवणूक म्हणाल तर 5 ते 10 हजार रुपये कच्चा माल आणि पॅकेजिंगसाठी, आणि मार्केटिंगसाठी तुम्ही तुमच्या सोसायटी ग्रुप्समध्ये व्हॉट्सॲपवर आकर्षक मेनू कार्ड पाठवू शकता आणि सुरुवातीला टेस्टिंग सॅम्पल द्या. आणि याच्यामध्ये कमाईची क्षमता जर बघायची असेल तर प्रति किलो मागे रुपये 100 ते 150 नफा मिळू शकतो. तर मला सांगा, तुम्ही फराळ बनवताना शुद्ध तूप वापरता की तेलाचा पर्याय निवडता? तुमचा पर्याय कमेंट करून नक्की सांगा. नंबर 2, डिझायनर आणि सुगंधित पणत्या म्हणजेच आकाशकंदील, डिझायनर दियाज ऑर लँटर्न्स. बाजारात मिळणाऱ्या साध्या पणत्यांपेक्षा तुम्ही काहीतरी वेगळं करू शकता. तुमच्या व्यवसायाची ओळख ही तुमच्या नाविन्यपूर्ण डिझाईनने होईल. उदाहरणार्थ तुम्ही सुगंधित म्हणजे सेंटेड पणत्या, फ्लोटिंग पणत्या किंवा हाताने रंगवलेले जिओमेट्रिक डिझाईनचे आकाशकंदील बनवा. यासाठी तुम्हाला साधारण 3 ते 7 हजार रुपये गुंतवणूक लागू शकते. म्हणजेच यासाठी कच्चा माल लागेल आपल्याला रंग, मेण, LED दिवे.
आणि याचं मार्केटिंग तुम्ही इंस्टाग्राम रील्सवर बनवू शकता. रीलमध्ये तुम्ही पंती बनवण्याची प्रक्रिया देखील दाखवू शकता. आणि याच्यामध्ये कमाईची क्षमता पंतीच्या सेटमध्ये तुम्ही दुप्पट किमतीत विकू शकता. तुम्हाला तुमच्या घरात मातीच्या पारंपरिक पणत्या जास्त आवडतात की आधुनिक LED lights? तुमच्या आवडीची गोष्ट कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण तिसऱ्या आयडियाकडे जाऊया. तिसरी आयडिया म्हणजेच नंबर 3, पर्यावरणपूरक पूजा किट्स, म्हणजेच इको फ्रेंडली पूजा किट्स. आजकाल लोक पर्यावरणाबद्दल खूप जागरूक झाले आहेत. या ट्रेंडचा वापर करून तुम्ही गो ग्रीन दिवाळी किट तयार करू शकता. यासाठी प्लॅस्टिकचा वापर टाळा. नारळ, हळदी कुंकू, कापसाची वात, धूप आणि नैसर्गिक रंगांची रांगोळी यांसारख्या आवश्यक वस्तू एकत्र बायोडिग्रेडेबल पॅकेजिंगमध्ये पॅक करा. यासाठी कमीत कमी गुंतवणूक लागेल. ह्या वस्तू तुम्हाला बल्कमध्ये खरेदी केल्यास जास्त स्वस्त पडतील. आणि याचं मार्केटिंग तुम्ही तुमच्या किटच्या पर्यावरणावर होणारा सकारात्मक परिणाम स्पष्ट करा आणि त्याला साधेपणे आणि शुद्धता याची जोड द्या. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही सामान्य किटपेक्षा पर्यावरणपूरक किटसाठी 50 ते 100 रुपये जास्त द्यायला तयार आहात का? हो की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता वळूया आपण आपल्या चौथ्या आयडियाकडे. ती म्हणजे घर, ऑफिस सजावट आणि रोषणाई सेवा, डेकोरेशन अँड लाईटनिंग सर्व्हिस. दिवाळीमध्ये घर, ऑफिसेस सजवायला खूप कामं असतात, पण नोकरदार लोकांसाठी वेळ नसतो. इथे तुमचा व्यवसाय सुरू होतो. यासाठी तुम्ही मोठ्या गृहनिर्माण संस्था म्हणजे सोसायटीज, दुकाने आणि कार्यालये यांना लक्ष्य करू शकता. त्यांना साफसफाई, लाईटिंग आणि रांगोळी काढण्याचे सिल्वर आणि गोल्ड असे पॅकेजेस विका. यासाठी गुंतवणूक तुम्हाला काही करावी लागणार नाही आहे. अगदी शून्य गुंतवणूक म्हटलं तरी चालेल, कारण हे पूर्णपणे तुमच्या कौशल्यावर आधारित आहे. याचं मार्केटिंग तुम्ही तुमच्या जुन्या कामाचे बिफोर अँड आफ्टर फोटो तुमच्या पोर्टफोलिओमध्ये दाखवा. आता मला सांगा, तुमच्या मते सजावट सेवेसाठी सर्वात जास्त मागणी घरात असते की ऑफिसमध्ये? आता आपण वळूया आपल्या आयडिया क्रमांक 5कडे. नंबर 5, डिजिटल ग्रीटिंग्स आणि सोशल मीडिया सेवा. ही आयडिया त्यांच्यासाठी आहे ज्यांची गुंतवणूक शून्य आहे पण कम्प्युटर स्किल्स चांगली आहेत. यासाठी तुम्ही लहान फराळ विक्रेते, पंती बनवणारे किंवा गिफ्ट हॅम्पर्स विकणारे यांना त्यांच्या व्यवसायाचे आकर्षक डिजिटल पोस्टर, व्हॉट्सअप मेसेज आणि छोटे व्हिडिओ बनवून द्या. यासाठी गुंतवणूक शून्य आहे, फक्त तुमचा वेळ आणि कौशल्य ह्याची गरज आहे. ह्याच्यातनं कमाईची क्षमता म्हणाल तर तुम्ही एका क्लायंटकडून 500 ते 2000पर्यंत शुल्क आकारू शकता.
तुम्ही मला सांगा, तुम्हाला ग्रीटिंग डिझाईन किंवा व्हिडिओ एडिटिंग येते का? जर येस असेल तर कोणत्या ॲपवरती तुम्ही एडिटिंग करता? For example Canva, InShot, VN. मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या होत्या तुमच्यासाठी या दिवाळीच्या कमाईच्या 5 उत्तम संधी. यापैकी तुम्ही कोणता व्यवसाय निवडणार आहात? मला कमेंटमध्ये त्यांचे नंबर 1 ते 5मध्ये सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि असेच व्यवसाय आणि अर्थविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा आणि आपल्या मराठी चॅनल गाथा.